आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री प्रभू रामचंद्र यांचा महोत्सव 22 जानेवारी रोजी संपूर्ण देशात नव्हे तर जगामध्ये भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. हा महोत्सव देशातील घराघरात साजरा व्हावा यासाठी रामभक्त कामाला लागले आहेत. अयोध्येवरून आलेल्या अक्षदा घरोघरी जाऊन वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर मेहकर येथे भारतीय जनता पार्टीचे मेहकर तालुका अध्यक्ष शिव पाटील ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद अण्णा लष्कर, आध्यात्मिक आघाडी जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण सीताराम महाराज ठोकळ, डॉक्टर आशिष अवस्थी, पार्वतीताई कान्हे, मेहकर शहराध्यक्ष अक्षर दीक्षित, चंदन आडेलकर यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी इतर सर्व रामभक्त मेहकर शहरात घरोघरी जाऊन अक्षता, श्री प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराचा फोटो व निमंत्रण पत्रिका वाटप करीत आहेत व 22 जानेवारी रोजी हा महोत्सव दिवाळीप्रमाणे साजरा करावा, आपल्या घरासमोर रांगोळी काढून व फटाके फोडून हा महोत्सव साजरा करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
राम, जिसके हृदय में राम वो सब हनुमान, या संकल्पनेतून आम्ही सर्व रामभक्त आज मेहकर शहरामध्ये इथे पार्वतीताई काने यांच्या विभागामध्ये आम्ही आज रामाक्षतांचं वाटप करण्यासाठी, सर्वांना दिवाळी साजरं 22 तारखेला दिवाळी साजरं करण्यासाठी आवाहन करण्यासाठी आलेलो आहोत. हा एक अविस्मरणीय क्षण ज्याची कित्येक आपल्या पिढ्यांनी वाट बघितली होती की रामाचं मंदिर तिथे व्हावं. आपला आयुष्यातला हा न विसरणारा एक अविस्मरणीय क्षण आहे की ही घटना आपल्या कारकिर्दीत घडते, आपल्या आयुष्यामध्ये ही घडते. हा प्रसंग कदाचित कुणाच्या आयुष्यात पुढे येईल नाही येईल माहिती नाही. चला रामनामाचं काम करूया. सबके दिल में राम, चलो राम.
जय श्रीराम. मी ॲडव्होकेट शिव ठाकरे, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष मेहकर. आम्ही आज मेहकर शहरामध्ये विविध भागामध्ये अयोध्या येथून आलेल्या अक्षदांचं वाटप केलं. सर्व राम भक्तांच्या मनामध्ये, घरा परिवारामध्ये एक आनंदोत्सव आहे की गेले अनेक वर्षाची लढाई राम भक्तांची होती, ज्यामध्ये अनेक कारसेवक असतील आणि अनेक हुतात्मे त्यांनी पत्करलं. 500-600 वर्षांचा हा कालखंड, याच्यामध्ये राम मंदिराची निर्मितीसाठी अनेक लढाया झाल्या. परंतु खऱ्या अर्थाने माननीय नरेंद्रभाई मोदीजी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले आणि 2014पासून या राम मंदिर निर्मितीसाठी मग न्यायालयीन केसेस असेल किंवा इतर भाग असेल, तर आपण पाहिला असेल की त्याला योग्य गती देऊन, दिशा देऊन हा निर्णय त्या ठिकाणी झाला आणि सर्वोच्च न्यायालयाने राम भक्तांच्या बाजूने निकाल दिला आणि कोविड काळाच्या दरम्यान त्या ठिकाणी भूमिपूजन झालं आणि येणाऱ्या 22 जानेवारीला त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाची मूर्तीची स्थापना होत आहे आणि ही अतिशय ऐतिहासिक असा क्षण आहे आणि ज्याचा सर्वजण वाट पाहत आहेत. आणि या अनुषंगानेच आज आम्ही या ठिकाणी मेहकर शहरामध्ये असेल, ग्रामीणमध्ये असेल, या अयोध्या या ठिकाणून आलेल्या ज्या अक्षिता आहेत याचं सर्व ठिकाणी वाटप करत आहेत आणि अतिशय आनंद आहे. आणि सर्वजण आपण पाहतो की भारत देशामध्ये ज्या पद्धतीने दिवाळीचा सण मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो, तो सण या येणाऱ्या 22 तारखेला मोठ्या पद्धतीने साजरा होणार आहे. यामध्ये 14 ते 22च्या दरम्यान मोदीजींनी आवाहन केलं होतं की मंदिरांची साफसफाई केली पाहिजे. आम्ही या ठिकाणी मंदिराची साफसफाई केली आहे आणि येत्या उर्वरित दिवसामध्ये अनेक ठिकाणी त्याचं आम्ही हे काम करणार आहोत. परंतु अतिशय आनंद आहे. 22 तारखे सर्वजण या क्षणाची वाट पाहत आहे आणि सर्वांना या ठिकाणी आपल्याला ही दिवाळी साजरी करायचं आहे. या ठिकाणी अनेक ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या कोणी यात्रा काढतंय, कोणी रॅली काढतंय, कोणी शोभायात्रा काढतंय आणि अतिशय आनंद आहे. आणि आम्हाला सुद्धा एक अतिशय आनंद होत आहे की माननीय नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वात खऱ्या अर्थाने हे सगळं शक्य झालेलं आहे. म्हणून मोदीजी हे तर गॅरंटी आहे, हा खरा नारा या ठिकाणी आम्हाला हा सत्यात उतरलेला आहे. त्यामुळे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि प्रभू श्रीरामाचं या ठिकाणी हे रामराज्य या आलेलं आहे आणि 22 तारखेला आपला सर्वांना सहभागी व्हायचं आहे. मी सर्व भारतीय जनता पार्टी असेल, सर्व रामभक्त असेल, हिंदुत्ववादी संघटना असेल, सर्व तमाम नागरिक असतील, या सर्वांच्या वतीने आवाहन करतो की 22 तारखेला आपल्या घरामध्ये आपण दिवाळीसारख्या पत्न्या लावाव्या, फटाके फोडावेत, गोडधोड करावं, आनंदोत्सव साजरा करावा, अनेक शोभायात्रा सहभागी व्हावं, अनेक मंदिरात आपण दर्शनासाठी जावं, हे या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
मी सीताराम ठोकळ महाराज, भारतीय जनता पार्टी पश्चिम विदर्भ प्रमुख. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शिव पाटील ठाकरे तालुका अध्यक्ष, प्रल्हादांना लष्कर जिल्हा उपाध्यक्ष आसरू पाटील, अक्षतजी दीक्षित, देवकर मामा, या ठिकाणी असणारे आमचे डॉक्टर अवस्थी सर, डॉक्टर संजयजी लोहिया, पुरीताई, कमलताई, चंदनजी सैगल, शिरपूरकरजी आणि ही सगळी भारतीय जनता पार्टीची तोलामोलाची मंडळी रामकार्यासाठी आज सकाळी 9 वाजतापासून शिवाजी उद्यान या ठिकाणाहून आम्ही अक्षता वाटपाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून या ठिकाणी आम्ही ही प्रभू रामचंद्राचा अक्षता घेऊन या ठिकाणी या वार्डामध्ये त्या पक्ष अक्षतांचं वाटप करतो आहोत. कारण प्रत्येक माणसानं 22 तारखेला मूर्तीची स्थापना होत असल्यामुळं त्या ठिकाणी दिवाळी साजरी करावी, प्रत्येकाला राम आपलासा वाटावा, कारण प्रभू रामचंद्र आहेत तर सर्व काही. म्हणून मेहकर नगरीमध्ये अतिशय आनंदाचं वातावरणच नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. प्रभू रामचंद्र आहे, हे प्रभू रामचंद्राचे आपण सर्व वंशज आहोत आणि आपल्या वंशाचं त्या ठिकाणी मंदिर आज खऱ्या अर्थानं 500 वर्षाचा संघर्ष करून, बाबर हा काही भारत देशातला नव्हता, हा परकीय देशातला होता, परदेशातून आला होता आणि त्याचे लाड या ठिकाणी 500 वर्षे आजवरच्या सरकारनं केले. परंतु भाई नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भक्कम आपलं सरकार त्या ठिकाणी उभं राहिलं आणि आज खऱ्या अर्थानं सोनियाचा धेनू वर्ष अमृताचा घनू या न्यायाप्रमाणे खरंच आज राम मंदिर उभं राहत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आम्हाला या ठिकाणी होते आहे, म्हणून आम्ही अक्षताचं वाटप करत आहोत. असं म्हणतात, राम नाम आधार जिने जो जल में रहा मनाते है, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते है. म्हणून प्रभू रामचंद्राच्या कृपेनं पाण्यावर दगड तरंगतात, एवढी शक्ती माझ्या प्रभू रामचंद्राची असल्यामुळे आणि प्रभू रामचंद्र आमचं खऱ्या अर्थानं दैवत असल्यामुळे सर्व या ठिकाणी असणाऱ्या सर्व जाती धर्माचे लोक याच्यामध्ये समाविष्ट होऊन प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची 22 तारखेला स्थापना होणार आहे. सर्व मंडळी त्याची वाट पाहत आहे आणि वाट पाहत आहे आणि तो दिवस आज उजळणार आहे. जय श्रीराम.